नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या केवळ आणि केवळ महाराष्ट्रातील चालू घडामोडीचे प्रश्न बघणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्याल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, नुकतेच प्रकाशित झालेले कोलाज हे पुस्तक कोणाचे आहे? याचे उत्तर आहे सुप्रसिद्ध कवयित्री उषाताई मेहता. प्रश्न क्रमांक दुसरा, अमेरिकेत स्थायिक झालेल्या मराठी माणसांनी स्थापन केलेल्या सुनील देशमुख महाराष्ट्र फाउंडेशनच्या वतीने कोणाला डॉक्टर नरेंद्र दाभोलकर स्मृती पुरस्कार जाहीर झाला आहे? याचे उत्तर आहे कटक येथील ओडिशा रॅशनलिस्ट सोसायटीचे राज्य सचिव देबेंद्र सुतार यांना. प्रश्न क्रमांक तिसरा, नुकतेच प्रकाशित झालेले दौशाड हे पुस्तक कोणाचे आहे? याचे उत्तर आहे डॉक्टर नंदकुमार राऊत. प्रश्न क्रमांक चौथा, सुनील देशमुख महाराष्ट्र फाउंडेशनच्या वतीने कोणाला ललित लेखनाकरिता राशन दातार नाट्य पुरस्कार जाहीर झाला आहे? याचे उत्तर आहे नाशिक येथील धरणसुक्त कादंबरीचे लेखक विलास शेळके यांना. प्रश्न क्रमांक पाचवा, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची पुण्यतिथी कधी असते? याचे उत्तर आहे सतरा नोव्हेंबरला. मित्रांनो, तर हे होते महाराष्ट्र राज्याशी संबंधित पाच चालू घडामोडीचे प्रश्न. जाता जाता व्हिडिओला नक्की लाईक करून जाल, कारण व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते. धन्यवाद.